प्रमुख मागण्या आहेत आणि कशासाठी मोर्चा काढलेला आहे?
सर, मी लक्ष्मी कांबळे. गेले 2 वर्ष झालं आमचा संघर्ष चालू आहे. घरेलू कामगार महिला, शेतात काम करणाऱ्या, खुरपणाऱ्या बायका, धुणं भांडी करणाऱ्या महिला. तर गांधी चौक ते जुनं कलेक्टर ऑफिसवर आम्ही मोर्चा काढला आहे आज 27 तारखेला. तर आम्ही गेल्या 4 दिवस आमचं 15 ऑगस्टला पण आमचं उपोषण होतं सर गांधी चौकामध्ये, आमरण उपोषण होतं. पण या शासनाने आमची काही दखल घेतली नाही. 4 दिवस आम्ही बिना अन्ना पाण्याचे पडलो, पण कुठला अधिकारी, कुठला शासकीय अधिकारी पण आमच्याकडे फिरकला नाही सर. साधा आज 2 वर्ष झालं आमचा संघर्ष चालू आहे. याच्या अगोदर पण आमचा एक मोर्चा झाला, 2 आंदोलन झाले सर गांधी चौकामध्ये. आता ही दुसरा मोर्चा आहे आमचा. ही 2 वर्ष झाले तरी पण आमच्या ह्या माता भगिनीला न्याय मिळतो का नाही? का आम्ही असंच कष्ट करायचं, असंच मरायचं? हा, तुम्ही सरकारी नोकरदारांना तुमची पेन्शन वाढाय सर. सर, तुम्ही भाजीपाल्याला तुमचे भाव आहेत, मग आमच्या या महिलाच्या हाताच्या कष्टाला का नाही मोल? ही कष्ट करतात, राब राबतात, त्यांचे हात सल्ले सर, पाण्यानं केमिकलनं त्यांचे पाय सल्लेत, ही कामं करतात, अशाच मरून जाते. त्यांची नोंदणी कुठल्या सरकारकडे नाही सर. मग आमच्या 4 ते 5 मागण्या आहेत सर या घरेलू कामगार महिलाच्या, कष्टकरी महिलाच्या. एकतर ह्यांचा स्वतंत्र गट ह्यांचा निर्माण, स्वतंत्र गट दाखल करा, यांचे महामंडळ स्थापन करा, ह्या बायाचे दर तुम्ही निश्चित करा, बायकाला एक वर्षातून दोनदा अनुदान म्हणून 1 लाख रुपये देण्यात यावं, ह्या बायाला लायसन्स स्वरूपामध्ये ह्यांना देण्यात यावं, ह्यांची नोंदणी सरकारने सर्वे करून ह्यांची नोंदणी करण्यात यावी. ही सरकार नुसतं आमचे मतं घ्यायला सरकार आहे का गोरगरीब जनतेचे? बहुजन महिला या ठिकाणी माझ्या समध्या माता भगिनी मोठ्या मोठ्या संख्येने खेड्यापाड्यातून आलेले आहेत, पण त्या माता भगिनीकडे सरकार लक्ष देत आहे का नाही? आम्ही 2 वर्ष झालं सर, कितीतरी वरून आमचा गळा आमचा सुकून गेला, आमचा कंठपाळ आमच्या नरड्याला आलाय, आमची जीव जायची वेळ आली, पण सरकारला काय आमची दयामाया येईना झाली सर. काय झोपलंय का ही सरकार सर? गरिबाकडे लक्ष फक्त ह्यांना मतदान आलं कीच गरिबाचे लक्ष येतंय का ह्यांना? 5 वर्षामध्येच आमच्यापर्यंत ही लोक येतात. मग आज आम्ही 2 वर्ष झालं एवढा संघर्ष करतो तर सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही सर. फक्त नागरिक, ह्या भारताचे नागरिक, पंतप्रधान मोदी, फडणवीस, देवेंद्र फडणवीस, अजितदादा ही नेते आहेत का? खासदार, आमदार, परत तिथले अधिकारी लोक, जी पदाधिकारी आहेत तीच आहेत का? मग सामान्य नागरिक आम्ही आहेत का नाही? आम्ही फक्त मतालाच आहेत का? मतदान घ्यायलाच आम्ही नागरिक आहेत का ह्या सरकारचे? मग आमच्या शासनाने ही आमच्या जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही सर, आज तर आम्ही आमच्या हवड्या महिलांनी मोर्चा काढल्यावर तीव्र आंदोलन येणाऱ्या 22 तारखेला लातूर शहरामध्ये मोठा मेळावा घेण्याची पण आमची तयारी.